नमस्कार, SB न्यूजमध्ये मी पत्रकार संजय पाटील. आज आपण वाहनधारकांसाठी एक महत्त्वाचा विषय जो गव्हर्नमेंटच्या माध्यमातून होणार आहे त्याबाबतच आपण या ठिकाणी अधिक माहिती घेणार आहोत. येत्या 29 सप्टेंबर रोजी नवी मुंबईमधील परिवहन विभागातर्फे नेरूळ या ठिकाणी लोक अदालत घेण्यात येणार आहे. म्हणजेच या लोक अदालतीमध्ये आपल्या सर्व वाहनांवर जो ऑनलाईन दंड झालेला आहे, हा दंड भरण्यासाठी काही सवलत, त्याचबरोबर सर्व नियमांचं पालन यापुढं करण्यासाठी मार्गदर्शन अशा पद्धतीचं न्यायालयाच्या माध्यमातून लोक अदालत घेण्याची शासनानं 29 सप्टेंबर ही तारीख डिक्लेअर केलेली आहे. तरी आपल्या संपूर्ण नवी मुंबईमधील परिवहन विभागाच्या हद्दीमधील जेवढे कोणी वाहनधारक असतील त्यांना ऑनलाईन फाईन वगैरे जो बसलेला आहे तो फाईन भरण्यासाठी सवलत आणि एक रकमी भरण्यासाठी 29 सप्टेंबर ही तारीख शासनानं जाहीर केलेली आहे. याच संपूर्ण योजनेबाबत आपल्याला पाटील साहेब जे गेले 30 वर्षांपासून सर्व वाहन चालकांसाठी आपल्या ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून लायसन्स असेल, ऑनलाईन सर्व रजिस्ट्रेशन असतील, त्याचबरोबर मार्गदर्शन करत आलेले आहेत. यांच्याकडून आपण या लोक अदालतीच्या बाबत माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी विजय पाटील, एकविरा रिक्षा चालक मालक संघटनेचा कार्याध्यक्ष, नवी मुंबई रिक्षा टॅक्सी संघटनेचा खजिनदार. सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आमच्या नवी मुंबई कृती समितीचे अध्यक्ष भरतजी नाईक साहेब यांचे, कारण की यांनी हा जो लोक अदालतचा मुद्दा लावून धरला, अधिकाऱ्यांची पाठपुरावा करून आणि लोक अदालत लावण्यासाठी अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन अधिकाऱ्यांनी लोक अदालत 29 सप्टेंबर रोजी भरणार असून खास करून रिक्षा टॅक्सी चालकांनी जे आपल्या गाडीवर तो जो कोणी फाईन मारला असेल, ऑनलाईन असेल, अधिकाऱ्यांनी थांबवून तुम्हाला मेमो दिला असेल तर तुम्ही आपल्या गाडीचे कागदपत्रक, मेमोची तारीख आणि मारलेला दंड काय असेल तो RTOमध्ये फॉर्म आहे, तो फॉर्म भरून घेणे आणि 29 सप्टेंबरला जी लोक अदालत आहे त्या लोक अदालतमध्ये जी सवलत तुम्हाला मिळणार आहे त्या सवलतीचा फायदा घेणे आणि ही कळकळीची विनंती आहे. आणि आपल्यासाठी माननीय भरतजी नाईक साहेब, निशांतजी भगत साहेब यांनी जो पाठपुरावा करून जे आपल्या रिक्षाचालकांसाठी जे काय पाहिजे, मी तर म्हणतो रिक्षाचालकांचे आईबाप हे दोघे नेते आहेत. नवी मुंबईमध्ये बऱ्याचशा रिक्षाचालकांना माहिती आहे. मागे पण जे रिक्षाचालकांना ती आंदोलन केलं असताना जे 43 रिक्षाचालक आत गेले होते त्यावेळेस माजी विरोधी पक्षनेते माननीय दशरथजी भगत साहेब आणि शरददादा, स्वर्गीय शरददादा यांचं फार मोठं योगदान आहे की रिक्षाचालकांना वेळोवेळी ज्यावेळेस बी रिक्षाचालकांना गरज असते, जी काय गरज असते त्या गरजेला हे लोक आवाज देण्याच्या अगोदर हे रिक्षाचालकांबरोबर उभे असता आणि त्याच धर्तीवर आज नाईक साहेबांनी, भरतजी नाईक साहेबांनी जो RTOकडून जी विनंती करून जे लोक अदालत लावली आहे त्या लोक अदालतीचा सर्वांनी फायदा घ्यावा एवढीच नम्र विनंती.
आता ह्या लोक अदालतीमध्ये जो दंड झालेला आहे या दंड भरण्यासंदर्भात पाठपुरावा किंवा म्हणजे आधीची काय नियोजन करायला पाहिजे प्रत्येक वाहनधारकाने?
आधी नियोजन असं आहे की तुम्हाला माहिती आहे की तुमच्या गाडीवर दंड मारला आहे, तुम्ही तुमच्या गाडीचे कागदपत्र झेरॉक्स घेऊन येणे आणि जर तुम्हाला तारीख माहिती असेल तर ते तारीखचे तो फॉर्म ऑलरेडी RTOमध्ये आहे. गावंडे साहेबांनी आणि निकम साहेबांनी ती तरतूद करून ठेवलेली आहे की तो फॉर्म तुम्ही भरून सबमिट करणे, कारण की तुम्हाला जे आहे ना आपल्याला 20 ते 21 तारखेपर्यंत ते फॉर्म द्यायचे, 29 तारखेला लोक अदालत लागणार आहे, त्याच्या अगोदर आपल्याला अदालत म्हणजे कोर्टामध्ये आपल्याला ते फॉर्म सबमिट करायचे, त्याच्यावरती विचार केला जाईल आणि लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं 20-21 तारखेच्या आत सर्वांनी ते आपले फॉर्म भरून घेणे. RTOमध्ये ऑलरेडी फॉर्म रेडी आहे, तुम्ही फक्त येऊन तुमचं नाव, गाडी नंबर आणि जो ड्रायव्हर असेल त्याचा लायसन्स नंबर एवढं टाकून तेवढं फॉर्म सबमिट करणे, दुसरं काही काम नाही.
ठीक आहे, आपण अतिशय चांगली अशी माहिती दिली. आता ह्या लोक अदालतीमध्ये आपल्या संपूर्ण वाहन चालक नवी मुंबईमधील असतील, त्या वाहन चालकांना कोर्टाकडून शासनाकडून जी सवलत मिळणार आहे यातून खरोखरच त्यांचे दंड जे झालेले आहेत ते पूर्णपणे माफ होऊन त्यांना पुढच्या वाटचालीसाठी अतिशय चांगला कालावधी पण मिळणार आहे. आणि रिक्षाचालकांनी सुद्धा वेळोवेळी नियम पाळणंसुद्धा गरजेचं आहे आणि हे जर आपण नियम पाळले तर असा दंड वगैरे होणार नाही आहे. SB न्यूजसाठी संजीव पाटील, नवी मुंबई, कोपरखैराणे.